ओ फौजदार, या की इकडे.
बोला पत्रकार साहेब, काय काम आहे?
10पर्यंत आकडे मोजता येतात का?
म्हणजे काय, मी काय अडाणी नाही काय, चांगला शिकल्या सवरलेला आहे.
वा, तर आकडे मोजायची तयारी तुम्ही सुरू करा, कारण की 10च्या आकड्याला तुमच्या साहेबांचे पाय चौकीत पडणार आहे.
हां हां,
बघा, मोजायला लागा. 10, 8, 6, 4, 2.
9 7 5 3 1.
पवार, सोडा त्यांना.
हां, सोडतो सोडतो.
हल्लीचे ट्रक ड्रायव्हर सगळे बेशिस्त झाले. येऊन सरळ ट्रक घालतात वामन शिंदेच्या लोकांवर. मला वाटतं की कोणीतरी मध्ये आला असेल, म्हातारी, लहान मुलगा, म्हणजे माझा एक अंदाज सांगतोय.
हे बघा दादा, तुम्ही आता वाचलात, कदाचित पुढे वाचायची संधी मिळणार नाही तुम्हाला.
पुढच्या वेळी येणार कोण आहे इथे तुला भेटायला?
दादा प्लीज, दादा अजूनही वेळ गेलेली नाही आहे.
वेळ गेलेली नाही म्हणूनच या गुंडांशी त्यांच्याच भाषेत लढण्याचा मार्ग स्वीकारला आहे मी.
पण हा मार्ग चुकीचा आहे, याचा शेवट कधीही चांगला होऊ शकत नाही.
तर आता हा उपदेश जाऊन त्या वामन शिंदेला दे ना, माझ्यापेक्षा त्याला जास्त गरज आहे. येतो मी.
एक विशेष बातमी. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार निवडणूक आयोगाने मलकापूर संघाच्या निवडणुकीची तारीख जाहीर केली आहे. सदर मतदारसंघात मागच्या निवडणुकीत तेथील स्थानिक नेते वामनराव शिंदे हे बिनविरोध निवडून आले होते. परंतु आमच्या विशेष बातमीदाराच्या माहितीनुसार यावेळची निवडणूक त्यांना अनुकूल नाही असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे.
दादा, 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 दादा,
अरे बॉम्बल्याला काय झालं सांग की.
दादा, आपला चंदन गेला होता त्या पत्रकाराकडे त्याला धडा शिकवायला आणि स्वतःच नापास झाला. त्याला हॉस्पिटलात ऍडमिट केलाय.
तुझ्या आईला तुमच्या, तुम्ही सगळे काय करत होता तिकडे? काय करत होता? चंदनचं नेटवर्क तिकडे फेल होत होतं आणि तुम्ही तुमचे मोबाईल का चार्ज करायला गेला होता?
अहो
चार्ज करा, चल हो तिकडे.
मालक, त्या आदर्शाचं कनेक्शन असं तोडून टाकूया की ब्रह्मदेवाला सुद्धा जोडता येणार नाही.
नाही दामजी नाही, आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. आता आपल्याला त्या आदर्शी, त्या कुत्र्याशी दोस्तीचं नाटकच करायला लागेल, कारण हे आपले वस्तीवाले त्याला लय रिस्पेक्ट करायला लागलेत. 15 ऑगस्टपर्यंत त्या कुत्र्याला आपल्या सोबतच फिरवायला लागेल, झेंडावंदनाच्या दिवसापर्यंत. एकदा का निवडणूक संपली ना की मग बघ त्या कुत्तरड्या आदर्शला आणि त्याच्या कुटुंबाला मी कसा दे माय धणी ठाय करून सोडतो ते.
प्रिया, ए प्रिया, चल उशीर होतोय.
आले आजी.
कुठे निघालात?
देवाला भेटायला देवळात <laughs> जाऊन येतो. चल उशीर होतोय. संस्कार असलेले बरे असतात.
हा हो,
<laughs>
मामा,
हां,
शाळेत वेगवेगळ्या विषयांसाठी वेगवेगळे शिक्षक का असतात?
अगं एक शिक्षक सगळे विषय कसे शिकवेल, तूच सांग मला.
मग आम्हा मुलांच्या सगळे विषय कसे लक्षात राहणार?
हां?
हा, थांबो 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 थांबो. चला, हुशार आहेस हा, खड्ड्यातनं रिक्षा आणलीस. घे जा आता.
अगं आजी, देवळात जायचं म्हणाली होतीस ना तू?
काय मग तुझा देव इथंच असतो खाकी वर्दीत. हा, चल दर्शन घे, उशीर नको, चल.
आजी, दादाला कळलं तर?
तू सांगणार आहेस? मी सांगणार आहे? अरे प्यार किया तो डरना क्या. उलाला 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 उलाला.
अगं पण आजी,
एक काम करा, फाईल कदमांना नेऊन द्या आणि त्यांना सांगा सही करायला, आणि मग घेऊन या, मग बघतो मी काय करायचं. अरे ओ
अरे आजी, आज अचानक कसं काय?
औक्षवंत नाही, काय आहे की मला देवळात जायचं होतं आणि हिला हिच्या देवाला भेटायचं होतं. म्हटलं दोन्ही कामं एकदमच करून घेऊया काय. बरं, जे काय बोलायचंय ते पटकन बोलून घ्या. हा, ए तुम्ही काय उभे आहात फाईल घेऊन? चला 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 बाहेर बाहेर चला चला. काम नको करायला, काही नको. काय बसून काय बघताय? उठा उठा उठा, चल का, चल बाहेर चल चल चल.
ओ, अहो मी हेड कॉन्स्टेबल आहे. ओ अहो साहेब, याला सांगा काहीतरी. अहो ऐका.
ए फोन ठेव खाली, चल बाहेर, आधी बाहेर निघा.
बस.
मी तुम्हाला आता कापूस कोंड्याची गोष्ट सांगते. कुणाची?
कुणाची?
कापूस कोंड्याची.
कसा आहेस?
प्रिया, तुझ्या दादाला समजव, हे सगळं चुकीचं चाललंय. त्यांनी जर त्यांचा हट्ट नाही सोडला ना तर विनाकारण तुम्हाला त्रास होईल.
त्या दिवशी तुला अचानक घरी पाहिलं आणि जुन्या सगळ्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झाल्या.
प्रिया, अजूनही वेळ गेलेली नाहीये. तुम्ही तक्रार करा, तुमच्यावरचा अन्याय मी दूर करीन.
माझी तुझ्याबद्दल काहीच तक्रार नाहीये. माझ्या नशिबात जे काही असेल ते मला मिळणारच ना.
प्रिया, मी वामन शिंदेबद्दल बोलतोय.
आणि मी
प्रिया,
विजय, माझी आजी मला इथे घेऊन आली होती ते तुझ्याशी प्रेमाचे दोन शब्द बोलता यावेत म्हणून. माझ्या आजीला माझ्या डोळ्याचं दिसलं तर तुला का नाही दिसलं? तू एकदाही मला विचारलं नाहीस की प्रिया तू कशी आहेस.
प्रिया, मी तुला विचार.
एक कापूस असतो आणि एक कोंडा असतो, त्याला म्हणतात कापूस कोंडा.
आजी, आजी चल इथून, चल आजी चल.
हे अगं काय झालं? अगं ऐक ना माझं. अगं प्रिया ये.